हॅलो पीपल, नमस्कार मंडळी. Welcome to English Marathi Talkfest. English बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना, बोलत आहात ना? करायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. चला, आजची सेंटेन्सेस चालू करूया मराठी to English. तुम्ही काय म्हणालात? What did you say? What did you say? <clears throat> तुम्ही किंवा तू काय म्हणालीस किंवा तू काय म्हणालास या अर्थाने जरी बोलायचं असेल तरी सेंटेन्स हेच असणार आहे. What did you say? तू काय म्हणालास? What did you say? Did you का? कारण की त्याचं बोलून झालेलं आहे, ॲक्शन झालेली आहे आणि आपण आता म्हणतोय की तू काय म्हणालास, काय बोललास? What did you say? परत सांगा काय म्हणालात किंवा परत सांग तू काय म्हणालास. Please repeat what you said. Please repeat what you said. थोडं मोठ्यानं बोलाल का किंवा थोडं मोठ्यानं बोलशील का? Could you please speak a bit louder? Could you please speak a bit louder? Now I am using please, this word. Me please हा शब्द वापरते कारण की आपण बोलताना नेहमी पोलाईट आणि विनम्र असायला हवं, कारण की आपण ते रूडली बोलतोय असं भासता कामा नये. <clears throat> मी ऐकलं नाही. I didn't hear you. तू तिच्याशी बोललीस का? तू तिच्याशी बोललीस का? Did you talk to her? Did you talk to her? किंवा तू त्याच्या तू त्याच्याशी बोलला बोललास का म्हणायचं असेल तर did you talk to him म्हणावं लागेल. ओके, त्याच्याशी म्हणजे हिम आणि तिच्याशी म्हणजे हर. तू तिच्याशी बोललास का? Did you talk to her? तू त्याच्याशी बोललीस का? Did you talk to him? आणि त्यांच्याशी, एकापेक्षा दोघं असतील तर them. Did you talk to them? Did you talk to them? Right. नाही अजून, not yet. Not yet म्हणजे अजून तरी नाही. तुमची भांडणं झालीत का? Did you fight with each other? Did you fight with each other? Fight म्हणजे it can be argument also, शाब्दिक भांडणं. तुमच्या दोघांची भांडणं झालीत का? Did you fight with each other? ती खूप उद्धट आहे. She is arrogant. She is arrogant. मला तिचं वागणं अजिबात आवडत नाही किंवा मला तिचं वागणं आवडत नाही. I don't like her behaviour. I don't <clears throat> excuse me I don't like her behaviour. मी तिच्याशी मैत्री करू शकत नाही किंवा मी मी तिला माझी मैत्रीण बनवू शकत नाही किंवा मी त्याला माझा मित्र बनवू शकत नाही असं जेव्हा म्हणायचंय तेव्हा तुम्ही तेव्हा तुम्ही असं म्हणाल, I can't make her friend. I can't make her my friend. आणि जर मुलगा असेल तर I can't make him my friend. मी त्याला माझ्या माझा मित्र म्हणू शकत नाही किंवा मी त्याच्याशी मैत्री करू शकत नाही असं म्हणायचं आहे तर I can't make him my friend. Okay, so according to gender gender तुम्ही सेंटेन्स चेंज करू शकता. बघा फ्रेंड्स, आपण अशी सेंटेन्सेस ऐकून ती प्रॅक्टिस करून इंग्लिश बोलू शकतो, ग्रामरचं जास्त टेन्शन न घेता. ग्रामर करायचं नाही असं नाही म्हटलं मी. बघा, इथे did you का वापरलेला आहे, नंतर हर केव्हा आहे, हिम केव्हा आहे, परत <clears throat> कांट केव्हा म्हणायचंय, डोंट केव्हा म्हणायचंय, डोंट केव्हा म्हणायचंय, डीड केव्हा म्हणायचंय, या गोष्टी आपण लॉजिकली थोड्याशा टेक्निकली समजून घेतल्या आणि त्या लक्षात ठेवून पहिल्यांदी एक पॅटर्नची सेंटेन्सेस आपण वारंवार म्हटली, जसं की डीडची सेंटेन्सेस बऱ्याचदा म्हटली, डोंटची सेंटेन्सेस बऱ्याचदा म्हटली की आपसुकच आपल्याला ते पॅटर्न समजून जाईल आणि आपसुकच तुम्हाला ते ग्रामर येईल. तुम्हाला कळणारही नाही की तुम्हाला हा कॉन्सेप्ट किंवा हे एक्सप्रेशन कसं कळालं. सो ऐकून आणि बोलून सुद्धा आपण इंग्लिश बोलू शकतो, पण थोडंसं लॉजिकली ग्रामरकडं लक्ष द्यावं लागेल. अगदीच आपल्याला ग्रामर पूर्णतः निग्लेक्ट करता येणार नाही. बघूया पुढची वाक्य. आपण यापूर्वी भेटलोत का किंवा आपण यापूर्वी भेटलो आहोत का? Have we met before? Have we met before? आता have me have we met before का म्हणायचं? कारण की आपण कुठला टाइम, काल परवा भेटलोत का असं नाही म्हण म्हणत आहेत आपण. मग आपण did you meet her, him असं म्हणू. पण आपण यापूर्वी भेटलोत का, आपण असं केलंय का, तसं केलंय का, त्याच्यासाठी आपण have you plus verb three वापरतो. सो आपण यापूर्वी भेटलो आहोत का? Have we met before? मी तुला पहिल्यांदाच भेटत आहे. I am meeting you for the first time किंवा I am meeting you first time. क्रिया चालू आहे, ॲक्शन चालू आहे. मी तुला पहिल्यांदाच बघते. I am seeing you first time. पहिल्यांदाच भेटते. I am meeting you first time. So you आपण समोरच्याला भेटत आहोत, तिथंच आहोत आपण, तिथंच बोलतोय, तेव्हा म्हणू I am meeting you for the first time. क्रिया चालू आहे म्हणून. मला नाही आठवत. I don't remember. Okay, मला आठवत नाही. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. I don't remember. त्याला काहीही सांगू नकोस. Don't tell him anything. Okay, त्याला काहीही सांगू नकोस. Don't tell him anything. आज्ञार्थी वाक्य आहे. बघा, Marathi to English word to word translation करायचं नाही. त्याला काहीही सांगू नको या वाक्यामध्ये सब्जेक्ट नाहीये, डायरेक्ट आज्ञार्थी वाक्य आहे हे, म्हणून don't tail हिम असं पहिल्यांदा येतं. मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट नाही करायचं आपल्याला. इंग्लिश वाक्य काय असेल या सिच्युएशनचं, या मराठी वाक्याचं, हे लॉजिकली समजून आपल्याला ते सेंटेन्स बोलायचं आहे. आणि तसंच लक्षात ठेवून जेव्हा ही अशी संधी येईल हे वाक्य बोलायचं, तेव्हा तुम्हाला तसंच बोलायचं आहे. त्याला काहीही सांगू नको. Don't tell him anything. मी त्याला सांगितलं तर, आणि मी त्याला सांगितलं तर आपण असं म्हणतो, तर वाक्य असं होईल, What if I tell him? What if I tell him? आणि जर मुलगी असेल, मी तिला सांगितलं तर, What if I tell her? What if I tell her? असं तुम्ही म्हणाल. मी तुझ्याशी बोलणार नाही. I will not talk to you. मी तुझ्याशी बोलणार नाही. I will not talk to you. तुम्ही वोंट सुद्धा म्हणू शकता. Will नॉटचं शॉर्ट फॉर्म आहे won't, W O N T. I won't talk to you किंवा I will not talk to you असंही तुम्ही म्हणू शकता.
आपण परत कधी भेटायचं किंवा आपण परत कधी भेटणार असं जेव्हा म्हणायचंय तेव्हा आपण म्हणू When shall we meet again? When shall we meet again? किंवा When should we meet again असंही म्हणू शकता. आपण परत केव्हा भेटू शकतो? When can we meet again असंही म्हणू शकता. शाल, can, should कुठलंही मॉडेल तुम्ही वापरू शकता, but shall is good, I guess. When shall we meet again? त्याला माफ कर. माफ करणे म्हणजे फॉरगिव्ह. फॉरगिव्ह. त्याला माफ कर, Forgive him. तिला माफ कर, Forgive her. आणि एकापेक्षा जास्त लोक असतील तर त्यांना माफ कर, Forgive them. मला माफ कर, Forgive me असं आपण म्हणतो. सगळं ठीक होईल. आपण म्हणतो ना, Don't worry, काळजी करू नको. Don't worry, everything will be all right. सगळी सगळं काही ठीक होईल. Everything will be all right. तुला माहीत होतं का? Did you know this? Okay, तुला हे माहीत होतं का म्हणायचं असेल तर Did you know this before? किंवा Did you know that? तुला ते माहीत होतं का? Did you know, माहीत होतं का? पास्ट टेन्स असल्यामुळे आपण did you म्हणतो. तुला माहीत आहे का, तुला माहिती आहे असं जर म्हणायचं असेल तर आपण do you know असं म्हणतो. विसरून जा, Forget it. विसरून जा, Forget it. माझ्याशी मैत्री करशील किंवा माझा मित्र किंवा मैत्रीण बनशील? Will you be my friend? Will you be my friend? का नाही? Why not? का नाही? Why not? Sure, नक्की, शुअर. तू खूप चांगली व्यक्ती आहेस. आपण म्हणतो ना, तू खूप चांगला माणूस आहेस, तू खूप चांगली व्यक्ती आहेस, तू खूप चांगली आहेस, तर आपण म्हणूया You are such a good person. You are such a you are such a good person. You are such a good person. So, all right, so that's it for today. Practice, practice and practice. प्रॅक्टिसच करावी लागेल. आणि प्रॅक्टिस म्हणजे काय, मी नेहमी सांगत असते, इंग्लिशमध्ये प्रॅक्टिस करणे म्हणजे एक सेंटेन्स सतत म्हणत राहणे दोन चार वेळा, जोपर्यंत ते आपल्याला नॅचरली, फ्लुएंटली आणि कॉन्फिडेंटली येत नाही. संभाषण करताना करताना आपल्याला नॅचरली व्यवस्थित एक्सप्रेशन, एक्सप्रेशन म्हणजे आवाजातला चढ उतार, टोन, त्याचे प्रोनाऊन्सिएशन वापरून ती भाषा बोलता आलं पाहिजे, तरच त्या भाषेचा प्रभाव पडणार आहे. केवळ ग्रामॅटिकल सेंटेन्स बरोबर असणं म्हणजे ती भाषा येणं असं सुद्धा नाही. ती भाषा आपण कसे एक्सप्रेशन वापरून बोलतो, कशा टोनमध्ये बोलतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सो लिस्निंगने आणि स्पीकिंगने आपण इंग्लिश बोलू शकतो. ग्रामरचा भाग तुम्ही लॉजिकली, टेक्निकली समजून घ्या. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, because you know that when you like the video, ते माझ्यासाठी मोटिवेशन, इन्स्पिरेशन असतं की अशा प्र अशा प्रकारचा व्हिडिओ मला पुढे बनवण्यासाठी त्याची मला मदत होते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर do subscribe the channel. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट लिहायला सुद्धा विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. ऑलराईट, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you आणि नमस्कार, धन्यवाद.